चल बाय, गेले एवढे पाहुणे रावळे येऊन, करावा आपला आपला उपास तापासच करावा चालू मस्त. यांच्या पाय काय उपाशी राहावा का येडे? एवढा मटणाचा राडा दिला उरकून, मग करते आता मायवाला भूक लागली तर काय करावं जीवाला. एवढे पाच पाच पन्नास माणसं जेव घातले, काय जोक आहे काय? हा बाई, आपल्याला खायचं नाही काय नाही काय नाही काय बाई वैताग. याला काय मसोबाना धरलंय का मावला यांनी धरलं कोणा धरलंय काय माहिती. हा सारखे दरवर्षी नवस करतोय आणि दरवर्षी बकरं तोडायचे आणि बकरं कापायचे. काय डोक्याला वैताग आहे बाय. हा
चला तर मामीचा का स्वयंपाक चालू आहे काय? बाबा बाबा जवळच बसतो आता चुली पशीच. मामी तुम्ही काय करू राहिले?
हा काय नाही बाई, एका पापड्या तळीते मला उपाशी ना.
बाबा बाबा काय अगं मामी गाडी पंक्चर झाली आता काय सांगू.
आणि तुम्ही का बरं एवढा उशीर केला? अहो काय वागा तुम्ही जावाई.
रात्री जेवण नाही त्या करता, रात्री ना तुमच्या पुन्हा वाढून दिलं पुढं, तिने जिरकं केलं होतं ना, म्हणलं ते फेक तिकडं.
हा हा हा
मला मामीचा लय आग्रह आहे. म्हणलं माम म्हणलं मामीनं मला सुख सुख काढून दिलं.
मटणाचा.
तुम्ही नाही का रात्री फोन केला होता?
तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला माहिती मी काय खात नाही, तुमचा मामा खाते.
हां हा माहिती तू मला झाली.
मला या बा उपाशी म्या सारं मटणा चिटणाचे भांडे आवरले आणि ते रस्सा बिस्सा जो उरेल होता तो फेकून दिला. माणसं आली जेवण करून गेले. तुमचा जर यायचाच तपास नाही तुमच्यासाठी म्या कवर पातेले आणि पुतेले लावून धरायचे मी.
पण मामी तुम्ही मला सतरा दहा फोन केले, मी म्हणून मी निघाले म्हणून.
मग तुम्हाला यायला कुठं उशीर झाला? पा झाला किती उशीर पहा ना तुम्ही.
माझ्या गाडी पंक्चर झाली, मग मी काय करायचं त्याला?
हं तुम्ही सकाळी आठचे निघेले, दुपारचे दोन वाजत आले. तुमच्यासाठी म्या कवर पाहुणे लावून धरायचे.
अहो नऊ नऊ किलोमीटर मोटरसायकल लुटीत नेली, पोटामध्ये माझी गाठ उठली माहिती का?
बरं झालं. हा
म्हणलं एखादा वाडा खा, पण म्हणलं इकडे मामीला रागी माझी जावं का लाजून जेवण सुटला.
हम्म हम्म जाऊ द्या मोर द्या, आता काय मटण बिटण नाही राहिलं. तुम हा हम्म
मी काय म्हणतो मामी, मटण नसेल ना ते बघलं तर माकेलं असेल ना,
काहीच नाही काहीच नाही, एवढे फेकू फेकू दिले मी, फेकू फेकू दिलं व काहीच नाही.
हा पण ते पाणी तरी असेल ना त्याच्यातलं. हा
आता तुम्ही ना मायवाल्या एवढ्या पापड्या तळून झाल्या का, दोघं संगत जेवायला बसू.
कोण?
मी बी फराळ करते आणि तुम्हाला पिठलं करते.
मामी पिठलं खात नाही मी, मला वाहत होते त्या पिठल्यानं.
अहो पिठलं करते ना मस्त
नको नको पिठलं पिठलं नको मला, मला दुसरं काय तुम्हाला सुख सुख ठेवले.
ना. सुख सुख काच ठुलंय म्या,
हा
मी नाही रिकामी ठेवायला या भांड्यातून त्या भांड्यातून त्या भांड्या.
बरं तुम्ही सौदा बोकडा काय म्हणले मामी, मग त्याचे काय मुंडकं मिंडकं असेल ना,
हा अहो माणसं काय कमी जेवले का?
हा
मुंडकं तिकडं ते ठेवलं द्यावा पुढे जाऊन जा तिकडच.
मग ते मुंडकं बुज बुजून द्या मला.
मी मी नाही रिकामी बुजून द्यायला बाय.
मग आता उपाय जाऊ का?
मी सारे भांडे बिंडे घसले आणि यावा मामा फराळाचं करू राहिले.
आता उपाशी राहू का मग मी?
ते तुमचे तुम्ही पा काय करायचं.
मामी तुमचा आज कसं काय अर्धा पण हं?
मग बरोबर आहे ना, तुम्हाला जर दोन दिवसापासून मी सांगून ठेवलं तुमचा यायचा तपास नाही.
मी लिंब बिंब घेऊन आलो, कांदे लिंब म्हणलो आज आहे ना, आज मटण सण खायचंय.
हा बरं झालं. हा बरं झालं, तुमची बरे गाडी तेव्हाच पंक्चर होणार होती, खराब होणार होती.
हा हा मग आता काय मला सपान पडले का?
हा
हा काय मामी वागणे मला पडलं ते पीठ नाही खात मी.
जाऊ द्या मर्द, तुम्हाला पिठलं करते ना म्हणले ना. अहो काय पिठलं नाही खात, मग जाऊ द्या भजे काढीते.
नाही ते पीठ त्या पाहिजे राखेल हो त्यावाल्या.
अहो मी असं बारीक भज काढीते का बास, सारं गाव मायवाल्या भज्याचं नाव काढीत का गजराबाईचं भज लय बारीक
हा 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 त्या पाहिजे ना ते एवढं कर केलाय
कर केला म्हणजे देव राहिले ना तुम्हाला भजे काढीते, मग पिठलं खा.
काय मामी बोला क- मला पाहिजे नको. मी काय होतो सगळ्याचं नाव काढ मध्ये पाहिजे नावच काढू नको.
का बरं?
भज पाहिलं का मला दम निघत नाही.
हा ना, मग जिरक करते बाई.
हा काय ते जिरका करते ते जिरक्याना प तुला राहत पूर्ण जिरका केलं रातभर मी उभायचं उभा आहे सारखी चड्डी हातात धरून.
अरे द्या. हा ना, खावा काला तुम्ही बुट्टी लावून पेले का काय?
हा मग मी जिरका पेलो मला जुलाब चालू झाले का रातभर झोप नाही.
हा अरे देवा, आणि त्याच्यात आता आज मटण होतं तर का रात्रीपासून उपाशीच.
हा ना मी जिरकं बंद केलं म्हणलं मला उद्या जेवायला जायचंय, ते जिरकं बिरकं नको देऊ.
हा मग मी काय म्हणते तुम्हाला तर म्हणले आता या बा तेल तापेले देते तुम्हाला बारीक बा बारीक निरीक भजे काढून मस्त.
हम्म. मामी तुमचं भज आहे ना, तुम्ही किती बारीक केलं ना तर ते तुमचं भज मोठंच आहे.
हा हा अहो बारीक भजे काढीते ना मी, काय येडेवाणी करते.
अहो, काय मामी आता तुमचं काय तुमचं काय बारीक राहिली का भजी? तुमचे भजी लय मोठे झाली.
नाही नाही काचे मोठाले झाले
मग ते सगळे लोकांनी दाबून दाबून मोठे करून टाकले ते.
काय भजे?
मग तू तू तर भजीच
अहो मग मग गजराबाईच्या भज्याचं इतकं नाव आहे, कुठं सवासनी जेवायला असू द्या, कुठं काही कार्यक्रम असू द्या, सणावाराचा कार्यक्रम असू द्या, भजे माझ्या हातचे लोक असे खात्या का बास.
हा का
हा इतकं बारीक भज राहत मावालं.
मामी? हो मामी,
आपला कारभार ठेपशीर आहे असं तुमच्या वाणी थोडा आहे.
मामी तुमच्या भाजीची साईज केवढी हो?
हा बारीक आहे बा, एवढं तर मा भज आहे बा, एवढंच मा भज आहे, याच्यावर नाही.
हा का? बस का तोंडामध्ये?
हा मग नाही नाही एवढं मोठं भज काय मायवाला, एवढं मोठं भज आहे काय?
हा का ग- का- कापून घाला तो फोडून? हा मामी तुमच्या भाज्यात काय काय हो?
हम्म काय काय म्हणजे
म्हणजे काय काय भाज्यात
काय राहणार आहे भाज्यामध्ये? काय राहत
आतमध्ये काय
आतमध्ये? काय
नाही नाही कोणी कांदा टाकतो, कोणी बटाटा टाकतो, कोणी प- पालक टाकतो.
मी काय टाकावं तुम्हाला वाटतं सांगा?
नाही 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 काय भाऊ तुझ्या भाज्यामध्ये नाही काय काय तुझ्या भाज्यात?
हा माझ्या भाज्यात काय नाही.
मग
तुम्ही म्हणले साधं भज काढायचं, साधं काढून देईन बाई.
मध्ये प- पोकळ का बरे होय?
भज पोकाळे.
हा हा का ते सोडा खाना मग.
हम्म मी सोडा बिडा व्यवस्थित टाकीते ना.
हा का
हम्म पण तुम्ही काय एवढे बारा उतरण्या उतरून राहिले जावाई?
पण मामी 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 मी काय होतो, मला ही भजी लागते हिरवी मिरचीची आणि तो भज आहे लाल लाल निवळ, ते मोकळ्या मिरचीचं भज आहे ती.
तुम्ही मला सांगा एक शब्द, तुम्हाला काय खायचं काय नाही खायचं? हा हा अहो हिरव्या मिरच्या टाकीते ना, हिरव्या मिरच्या टाकीते.
हं? पण मग भज चिकट नाही होणार का?
हा नाही होणार आवरा.
चिकट नाही होणार भज. ते जाऊ दे मर्द्या मामी, जाऊ दे हो मामी.
हम्म. हा काय विचार करू तुमचा, काय विचार करू?
अहो जावायचा विचार करा ना. हा
ते चाकू द्या इकडं.
आलाय कुठून पाहुणा चाकून काय काय पिती काय?
नाही हो, मिरच्या तळीते ना जराशा,
हा का
मिरच्या तळीते. ती एक पाहुणी आली आहे.
मामी, मिरच्या तळल्या ना पहिल्या पहिले हात धुवून टाका, नाही तर हात लावतो तुमच्या बाजाला आणि होईन आग सगळी.
हम्म हम्म हा हम्म नाही नाही, भज्यापर्यंत मी काल हात जाऊन देऊ त्याला, सात पडदे आड.
हा हा का?
मग पण जावाई जाऊ द्या मोरद्या, एवढे माणसं जेवून गेले, पण इतका माझा जीव खालीवर व्हायचा बाई, माझा जावाई नाही आला.
कारण कसं मला चिकट बज नाही आवडायचं.
लय आशाना सांगितलं काय झालं आणि काय नाही, सारखं माय डोक्यात तीच टकटक तुम्हाला सांगते, आणि तुमचा यायचा तपास नाही.
हा
हा ना, एवढा मोठा बोकड्या तुमच्या तोंडावर मारला बाई, लय लोक जेवले.
पण मी काय मामी, मामी आता जावायचं काय व्यवस्था करून द्या ना जावायचं काय जावायची सोय लावा ना.
व्यवस्था काय आता, हीच व्यवस्था. मी तर म्हणले तुम्हाला भजी करू का?
तुमचे पोराची सगळी माझी सोय झाली असती.
अहो खा ना मग भज, काय मा भज तुम्हाला चालत नाही का? हम्म
अहो बज खायला काय नाही, पण उद्या मामाला राग आला मग, मामा उठून बसला मग, मामा उठून बसला मग.
काय हम्म मग बसू द्या ना उठून, त्याला खाऊ घालीन ना भज. मला काय त्याचं काय लोणचं घालायचंय काय भाज्याचं? हा
मामी माझ्या जाऊन व्यवस्था करा,
हा
तिथे आयुष्य सोडून द्या माझ्या जाऊन जा.
तुम्ही ते अंग सारखं नाही तुमच्या मामाच्या तोंडावर उडल मिरची.
हा का
हा
मामी का लय कडकड वाजते, लय कडकड वाजते.
हम्म हा
ते काय करते मामी?
मिरच्या तळीते ना भाज्या बरोबर खायला तुम्हाला. हा
हा ना मामी.
हा
बरं मी काय म्हणतो मामी, जाऊ दे मर जात ते पैसे, जाऊ दे मर जा.
हा हम्म
दुसरं आहे का काय खायला जावायला?
दुसरं काहीच नाही बाई, काहीच नाही, लाडून पेढे काहीच नाही.
काय लाडू बिडू? तू तर म्हणे मी राजगिरीचे एवढे लाडू केले,
हा ते व ते संपले, ते तुमच्या मामाना दाबून टाकले.
फोडले का मामाला?
हा तुमच्या मामाला लाडू पाहिलं का आता दम पडतोय माया हात, माया हाताने तुम्हाला सांगते लाडू करू द्या नाही तर काही करू द्या, तुमच्या मामाला दम नाही निघत.
याला मामाला नालायक. हम्म. हा का? मग आता त्या पैसे कोण खाणार? मामा खाणार का मी खातो?
आता बस तुम्हालाच देते बाई, तुमचा मामा बी कुठे इड.
हा एवढा आहे हो.
मग
मामी तुम्हाला हलवतं मस्त येते बघ.
पाहत होते बाई, चांगल्या लाल झाल्या का नाही.
हं?
जावयाचं तोंड नको पोळायला.
मामी हा पहिले हात धुवून या, कारण या याकडनं आला पाहिजे, जर लागलं ना तर लय आग होईल.
हम्म. हा धुते ना, भज्याला लागतील ना. हा बाई, एकदा तुमच्या मामाच्या तोंडाला लागलं होतं बाई, शेंड्याला पुढं नाकाच्या.
काय काय मिरची लावली होती का?
असा तुमचा मामा उड्या मारी. Bye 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 bye. तुमच्या मामाला असं झालं होतं, काय करून काय नाही, कुठं पळून कुठं नाही. बरं जाऊ दे, माई लेकीची तब्येत कशी काय?
तिला एक जाऊ दे चुली, इकडे जावायचं याचं पडलं, याची पंचायत पडली.
तुम्हाला काय लय मधून मधून तुमचा ठणठण गोपाळा उड्या मारितो काय? ले गाला चुलीत म्हणजे काय, माणूस गोडीत घेऊ राहिलं.
माणूस म्हणतो
हा साऱ्या सकाळच्या आठ वाजेचे निघाले, तुम्हाला काय येता येत नव्हतं काय?
हं?
तिकडं तोंड मारीत बसले कुठं.
मामी मला किस लावतो, किस.
हा किस देते तुम्हाला.
ते पीस पीस करे, मला पीस म्हणते, मी किस म्हणलो.
हा ना,
हा
मी करते मग फराळ.
हा मी काय म्हणतो, तू खाती किस.
हम्म हम्म.
हा
छान झाले बाई पापड्या, पण पहिले तुमच्या भाज्यांची जबाबदारी माव.
हा मामी मी काय म्हणतो, काहीतरी कर ना, अंडी बिंडी फाडून ना.
मला उपाशी सकाळी आता तर मटणाचा रागुडा आवारला म्या, आणि आता म्हणते तुम्ही अंडे बिंडे तळा.
मामी तुम्ही किती माझ ठेवली हो जेवायला?
का आला? पंचावन्न माणसं जेवून गेले,
सगळं खाऊन गेलं.
सगळं खाऊन गेले. बोकड्या काय बारीक होता काय? सोळा किलोचा बोकड्या होता तो, काय बारीक थोडा होता. आता तुमच्या नशिबात नव्हतं, त्याला मी काय करू?
मग जावायला ते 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 तर ठेवायचं ना खुर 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 खुर.
काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही म्हणशाल का ते खुरण खार, अहो तुम्हाला मी त्याचं हे नाही ठुलं तर तुम्ही म्हणते पार मी निपटून चिपटून दिलं पोर लोकांना. जे घ्या खाऊन एकदाच.
बरं एखाद्या एखाद्या भांड्याला काय माहिती असेल तर चाटलं.
काहीच नाही काय. अहो तुम्ही काय नाही आपापल्या वाणी करताय. गेलं गेलं झालं, तुम्ही हाजीर तो वजीर, तुम्ही नव्हते त्याला मी काय करू?
हो मामी आता उद्या आता चार पुढं सर्वांना लागणार आहे.
मग काय करू?
आता आता मा मात वाटत काय ते घाला ना तुम्ही.
मग तुमची काय गाठ रामूश आता काय माव बसविता का काय तुम्ही? तुम्हाला दोन दिवस अगोदर सांगेल होतं, उलट तुम्ही इडं पुढं पुढं करायला लागत होतं. जावायचा तपास नाही, इडं सारे लोक मला नाव ठेवत होते.
करतो ना पुढं पुढं मग मामी.
असं कुठं पुढं पुढे इकडं चालले.
तुम्ही तर माझ्या मोर मोर का
जाऱ्या पाहिला का कसा गरम आहे, डाव दे ना हे बाया.
याला असं नाही मला आवडत मामी रे.
मग तेच म्हणते, येड्याला दिलं पिड पिडन, ते म्हणतं मला बसायलाच दिलं.
मग तुम्ही तुम्ही फोन करू सांगा, फोन करू सांगायचं ना मला, संपून गेले म्हणा, संपून गेले.
हा
मी तसं मागे गेलो असतो ना, एक मी कोंबडीचा गाव घरी नेला असतो ना काय.
मग तुम्ही तसं मागे गेले असते, मग या असं पुढे येऊ राहिले काय? हे बाया वाण्याला दिली वस्त्री, हळूहळू पाय पसरी पार चालले इकडं.
मग आता असं जाऊ का हातात धरून?
ना असंच जा हातात धरून आता.
असं नाही मामी.
हम्म बोलवेल होत असं थोडी.
नाही बोलवलं होतं, मला माहित होतं, पण मी आलोच ना, फक्त लेट झालो थोडं.
मग हा लेट झाले पार भांडे कुंडे घासल्यावर.
मग आता काय करायचं, गाडी पंचर झाली, मग काय करायचं?
हम्म फोन करायचा होता, तुमचे मामा घ्यायला आले असते.
तो रेंजच्या बाहेर सांगत होता.
हा
हा मी मी मामाला फोन केला तर ते रेंज थोडा गुतत तो मग तुमच्या मामी जाऊन करा म्हणतो.
हा मग आता वयामानानं तुमचा मामा रेंजच्या बाहेरच राहणार आहे, आउट ऑफ कव्हरेज एरिया. सारखा रेंज मध्ये राहीन काय आता वयाच्या मानाना? काय चावळा त्या काय नाही.
ते खरं.
ते काय तुमच्या तुमच्यासारखे नवतारणा घोडा आहे काय कायमचा रेंज मध्ये राहिला?
बरं जाऊ दे ओ मामी, ते जाऊ दे मरते. बरं आता ते द्या ना मला किस द्या ना किस.
आता किसच नाही ताळला बाई म्या, किस बीस नाही आहे, वेफर आहे.
म्हणजे काय मामा ये यालाच किस म्हणते ना, बटाट्याचं किस.
किस संपला. हा हा आता असेच जा तुम्ही बॉम्बा मारीत.
मग आता असं जाऊ का? याला काय खरं नाही.
हा राग बिग भरू नका.
हं?
हा मा पोरीला काही तकलीफ नका देऊ.
तुझ्या मामीच्या घरी गेले, तुझ्या पुढच्या घरी गेले ठोकितो.
हा हा तुम्ही तेच केलं आतापर्यंत.
हा.
जा ये बाया, टायमानं आलं तर आलं, ते बी काय बडबड करू राहिलं. बजे करते तर म्हणे तो बाजाला लाव काढीन, तो बाजा वत राखेल. ये बाया अरे जा बाई, जिरक करीते म्हणलं तर म्हणे तुमच्या लेकीना केलं होतं तर मला रातभर झोप नाही. वाय बऱ्या वानाचं. मग आता याला काय देऊ? याला देते तोडून कोणाचा गांठ्या. बोकड्या गेला उलगुन आणि सारच गेलं उलगुन, याला काय देत बसू? त्याच्या काही नादी लागू बाई, मला भूक लागली, मरू दे तिकडं.